गेल्या तीन वर्षांपासून सातपूरला हिंदू नववर्ष स्वागत यात्रा उत्सव समितीच्या वतीने हिंदू नववर्षाचे स्वागत मोठ्या उत्साहात केले जात आहे. या निमित्ताने सातपूर गाव परिसरातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. या यात्रेत बालगोपालांसह अबालवृद्धांनी सहभाग घेतला. सातपूर गावातील प्राचीन हनुमान मंदिरासमोर मान्यवरांच्या हस्ते भव्य भगवा ध्वज तसेच गुढी उभारून या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेला प्रारंभ करण्यात आला. या शोभायात्रेत सातपूर गावातील सर्वधर्मीय ग्रामस्थ आणि मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात्रेत उंट, घोडे तसेच फुलांनी सजवलेले तब्बल वीस चित्ररथ सहभागी झाले होते. यात्रेच्या अग्रभागी हातात तिरंगा धारण केलेली भारत माता होती, तर ऐतिहासिक वेशभूषेत अश्वारूढ जिजाऊ माता, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांनी लक्ष वेधून घेतले. महिलांनी आणि मुलींनी विविध महापुरुषाच्या वेशभूषेत सहभागी होत सामाजिक सलोख्याचा संदेश दिला. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिओम विठ्ठलाच्या जागराने शोभायात्रेने वातावरण भक्तिमय केले. विशेषतः उंटस्वार मुलींच्या हातातील गुढी आणि भगवा फेटा बांधलेल्या महिलांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पारंपरिक ढोलताशांच्या गजरात संपूर्ण गावाचा सहभाग हा स्त्रीशक्तीचा आणि सामाजिक एकात्मतेचा सन्मान करणारा होता. सातपूर गावातील हनुमान मंदिर येथून सुरू झालेली यात्रा शिवाजी महाराज चौक, सातपूर गाव कमान, चव्हाटा, निगळ गल्ली, सातपूर राजवाडा आणि मटन मार्केट मार्गे पुन्हा मारुती मंदिर येथे समारोप करण्यात आला. ग्रामस्थांनी सरळ रांगोळी काढून तसेच फुलांचा वर्षाव करून यात्रेचे स्वागत केले. यात्रेत विठ्ठल, रुक्मिणी, दुर्गादेवी, श्री गणेश, जिजाऊ माता, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या वेशभूषेतील सहभागी महिलांचा विशेष गौरव करण्यात आला. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पवित्र दिवस असून त्याच्या निमित्ताने संपूर्ण गावाने एकत्र येऊन मोठ्या उत्साहात ही शोभायात्रा काढली.
या यात्रेत सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आले आणि सामाजिक एकतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी समितीचे अध्यक्ष किशोर मुंदडा, कार्याध्यक्ष तुकाराम बंदावणे, दिलीप बंदुरे, उपाध्यक्ष काळू काळे, रामदास तिडके, संजय सचिव विजय भंदुरे, खजिनदार अनिल सोनवणे यांच्यासह अनेक गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
पासून विश्वावसू नाम संवत्सर शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस हे हिंदू नववर्ष सुरू झालं. सातपूर गाव अत्यंत भगव्यामय आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये गावाने नवीन वर्षाचं स्वागत केलं. त्यानिमित्ताने सगळं गाव एक आलं आणि एकीने ही एक मोठी शोभायात्रा आज निघाली. त्याच्यामध्ये हत्ती, घोडे, उंट आणि सगळे वाहनांसहित मोठ्या प्रमाणावर स्वागत झालं आणि त्या त्यामध्ये आपण पत्रकार बंधू सर्वजण सामील झालात. सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज <clears throat> गुढीपाडव्याच्या निमित्तानं जी शोभायात्रा काढलेली त्या शोभायात्रेला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्या शोभायात्रेमध्ये अनेक महापुरुषांचे रूप धारण केलेले आहे. त्याच्यात मग सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, माता रमाई असेल, झाशीची राणी असेल, अहिल्याबाई होळकर असतील, भानुमाता असेल, अशा अनेक त्याच्यात वेशभूषा धारण केलेले ते पात्र होते. यामधून एकच गावाला संदेश द्यायचा असतो की आमचा म्हणजे या गावाची एकात्मता, देशाची एकात्मता, गावाची एकात्मता आणि राज्याची एकात्मता टिकवायची असेल तर हे असे उपक्रम इथे राबवायला पाहिजे. आणि आज हा जो उपक्रम या शोभायात्रेच्या माध्यमातून मग ते आमचे अध्यक्ष असतील किशोर शेठचे मुंद्रा कार्याध्यक्ष आमचे तुकाराम नाना बंदावणे असतील, त्याच्यानंतर आमचे कार्याध्यक्ष दिलीपजी बंधुरे असतील, मोहन नाना निगळ असतील, आमचे तिडके दादा असतील, आमचे चेअरमन खजिनदार अनिल सोनवणे असतील, या सर्वांनी परिश्रम घेऊन अतिशय उत्साहामध्ये ही शोभायात्रा पार पाडली. अतिशय उत्साहामध्ये लोकांनी त्याचा सहभाग घेतला. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
आज नवीन वर्ष गुढीपाडवा या निमित्ताने आमच्या सातपूर गावातील सर्व नागरिकांनी ही शोभायात्रा काढण्याचं ठरलं आणि हे तिसरं वर्ष आहे. या तिसऱ्या वर्षाच्या शोभायात्रात अतिशय उत्सव आला, आनंद आला आणि सर्व गाव ग्रामस्थांनी या ठिकाणी भाग घेऊन आमच्या कार्यक्रमाला जी शोभा वाढवली त्याबद्दल मी गावकऱ्यांचे प्रथम आभार मानतो. तसेच पुढच्या वर्षी सुद्धा असाच कार्यक्रम जोरात करायचा आहे, त्यासाठी सर्व महिलांनी गावातल्यांनी एकत्र येऊन आम्हाला साथ देऊन आमच्या कार्यक्रमाची मोठी भरभराटी करावी असं मी सर्व गावकऱ्यांना आवाहन करतो आणि थांबतो.
सर्व वार्ताहरांचं स्वागत करतो. वार्ताहर आले म्हणजे सर्वजण पुढे येतात, हे महत्वाचा मुद्दा आहे. आणि आज जी आमची यात्रा काढली, शोभायात्रा, त्यामध्ये आमचा योगाचा ग्रुप सुद्धा सामील झाला आणि योगाच्या ग्रुपने सर्व योग करे करेगा तो करो योग रहो निरोग या घोषणा देत बऱ्याचशा लोकांनी भाग घेतला, त्यांचाही मी अभिनंदन करतो.
योग रहो
आणि ही जी शोभायात्रा आता यावर्षी अजून एक टाळकऱ्यांचं जे अं, स्त्रियांचा जो पथक होतं त्या आणि त्या कार्यक्रमाला जास्त शोभा आली. तर दरवर्षी सुद्धा अशाच प्रकारे आम्ही कार्यक्रम करू आणि तुम्ही पण आम्हाला सहकार्य करावं ही तुम्हाला म्हणजे आग्रहाची विनंती आणि पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज Gudi Padwa आणि नवीन वर्ष या मराठी नवीन वर्ष या पर्वकालावर आज सातपूरमध्ये अतिशय सुंदर अशी भव्य दिव्य शोभायात्रा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी काढली. यामध्ये आपण सर्वांनी बघितलंच असेल, अतिशय सुंदर अशा भूमिका सर्व संतांच्या, महापुरुषांच्या या वेशभूषा साकारल्या होत्या आणि त्या साकारत असताना कुठल्याही प्रकारचं कोणी असं गालबोट लागल नाही ही काळजी घेतली सर्व गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी. आणि या अ, स्वागत यात्रेत सर्व जाती धर्माचे लोक सामील होऊन अतिशय उत्साहाने हा स्वागत यात्रेचा अ, जल्लोष वाढवण्यात येतोय. त्याबद्दल सर्व अ, गावकऱ्यांचे, ग्रामस्थांचे आणि इतर काही पाहुण्यांचे सर्वांचे आम्ही अ, कमिटी सर्वांचे स्वागत करतो आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
गावकऱ्यांनी या शोभायात्रेला भरघोस प्रतिसाद दिला असून पुढील वर्षीही हा सोहळा अधिक भव्य स्वरूपात साजरा करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. संपूर्ण सातपूर गावाने नवीन वर्षाच्या स्वागतासाठी एकत्र येऊन या उत्सवाची शोभा वाढवली. आयोजक आणि ग्रामस्थांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी घेतलेल्या मेहनतीबद्दल संपूर्ण समाजाने त्यांचे अभिनंदन केले. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.